हाय हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत घरोघरी बनवला जाणारा नाश्ता म्हणजेच पोहे. तर आपण पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य. शेंगदाणे, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला कांदा, चिरलेली हिरवी मिरची आणि भिजवलेले पोहे. मी गॅसवर कढई तापायला ठेवली आहे. कढई तापली की त्यामध्ये आपण टाकून घेऊया तेल. तेल टाकल्यानंतर यामध्ये आपण फोडणीसाठी मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपण जिरे घालणार आहोत. जिरेही छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत कांदा. कांदाही लाल तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मी पोहे 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यामुळे काय होतं तर पोहे छान भिजले जातात व फुललेही जातात. पोह्याला फोडणी छान बसली की ती फोडणीचा वास पोह्यामध्ये उतरतो. त्यामुळे कोणताही फोडणीचा पदार्थ असेल तर छान तेल गरम कडक होऊ देऊन नंतरच जिरे किंवा मोहरी त्यामध्ये टाकायचं आहे, नाहीतर तो फोडणीचा वास त्या पदार्थामध्ये उतरत नाही. आता आपला कांदा छान परतला आहे. यानंतर आपण घेतोय आता शेंगदाणे. शेंगदाणे छान परतवून घ्यायचे आहेत. बऱ्याच गृहिणींकडून पोह्याची रेसिपी ही चुकते, तर अशा पद्धतीने केल्यावर तुमची पोह्याची रेसिपी कधीही चुकणार नाही. त्याचप्रमाणे घरच्यांनाही पोहे खूप आवडतील. तर तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान परतले आहेत. यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरचीचे तुकडे. हेही छान परतवून घ्यायचे आहेत. हिरव्या मिरचीचे तुकडे सुरुवातीला कधीही वापरू नका, कारण पूर्ण किचनमध्ये तिखट पसरतं आणि मग ठसका येतो. तर आपली मिरची देखील परतून झाली आहे. तर यामध्ये आपण टाकणार आहोत हळद. हळदही जास्त परतवून घ्यायची नाही आहे, नाहीतर पोह्यांमध्ये हळदीचा कडवटपणा उतरतो. पाहू शकता इथे हळदीचा छान असा कलर त्या फोडणीमध्ये उतरलेला आहे. आपण आता हे सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत पोहे. तुम्हाला जर पोह्यामध्ये बटाटा किंवा टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही तेही परतून घेऊ शकता. अशा प्रकारे छान आपण पोहे कमी मंद आचेवरती वाफवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता पोह्यांना छान कलर आला आहे आणि मऊसुद्धा झालेले आहेत. तर यावर आता आपण पेरणार आहोत कोथिंबीर. चवीपुरतं मीठ घातलं आहे. तुम्हाला हवं तसं तिखट किंवा मीठ तुम्ही वापरू शकता. हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटही वापरू शकता, पण हिरव्या मिरचीने पोहे छान लागतात व रुचकर होतात. आता आपण टाकूया यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. तर कोथिंबीरीने पोहे खूप छान लागतात. अशा प्रकारे ही पोह्याची रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.